राम राम मंडळी. तर आज भरपूर दिवस हा व्हिडिओ बनाले टाईम भेटणार, कारण आपलं रोजनं नियोजन असं रास धावपळणं जीवन आहे सगळं. कारण आपलं पापड उद्योग शे आणि पापड उद्योग असल्यामुळे आपले सकाळपासून पाच वाजेपासून आपलं काम सुरू होई जास आणि त्यांनामुळे व्हिडिओ करायला थोडासा वेळ पण लागस, म्हणजे वेळ तर भेटतच नाही, पण आज काढली ना वेळ मी. आणि मी असं म्हणजे देखाडस म्हण पापड उद्योग ना रुटीन कसं राहते. आणि मजारमा थोडंसं म्हणा मोबाईल पण दौडी घेता, मोबाईल दौडी काय त्यामुळे पण व्हिडिओ काढायला काही वेळ भेटे नाही.
टाइम भेटे नाही तवय हा.
आणि विशेष म्हणजे मोबाईलच नव्हता मनकडे, तर तो मोबाईल मला दोन दिवस भेटणार. आमनाच गावाમાં सापडणार होता. आमना शेजारी वावरणा शेजारी ते बाबां त्या शिवाबाबां त्या, तर त्या शिवाबाबां तेच नाही तसं मुलगाला दाखवला तो मोबाईल, मला हा मोबाईल सापडणार. तर त्या दादांनी लगेच देखात व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे सगळं देख, लगेच आम्हाला कॉल करा की तुम्हाला मोबाईल आम्हाला सापडेल शे. तर मोबाईल सापडणार म्हटलं चला ते आज आपण व्हिडिओ बनवू. तर मी तुम्हाला समोरला कॅमेरा मी देखाडासाठी. तर दत्त बंदेचा मोबाईल देखा आणि व्हिडिओ वगैरे सगळं देखात आणि लगेच आमले कॉल करा, म्हणजे मला मालकले कॉल करा की भाऊ तुम्हाला मोबाईल दौडेल छक्का मला सापडणार. तर दत्त बंदेसनी कॉल करा आणि लगेच या त्यासनी सांगा की हा मोबाईल दौडेल छे. मग सकाळीच त्या स्वतः बाबां त्या आमना घरून त्यात मोबाईल देवाले शिवा काकांनी त्या. आता मी तुम्हाला आपल्या समोरला सगळं कॅमेरा मी देखाडस आपलं कसं नियोजन चालू शे ते. तर देखील आता इकडे बटाटा टाकायला शिजाले मस्तपैकी. आज शेती साबुदाणा चकल्या. तर ते वाजणार आठ आणि आता आठ वाजता बाईचा यावाना टाईम शे, तोपर्यंत आता मी वेपर्स तयार करी ठेवस. म्हणजे वेपर्स तयार झाले म्हणजे बाया मग उन्हात म्हणजे मी गरम पाणी काढसून बाया सेन्से टाकतील, जरा त्याला भारी वेपर्स होईल तसं मस्त. मग मी गरम पाणी काढी काढी देसू आणि बाया तिकडे रॅकवर पसरावतील ना ते. आणि पहिले वेपर्स करलेस, नंतर मग साबुदाणा चकल्या करायचे तेच. आज पूर्ण उपासनाच पदार्थ बनवायचे तस. म्हणजे त्या त्यांच्या पण आता फोन करा करतीनच पाच मिनिटां, कारण आठ वाजे घ्यात आणि तेच ना आठ वाजता बरोबर फोन आहे सामले फोन म्हणजे लगेच मालकले लेवायला जाणार पडी ते. तर देखा ते वाजनात आठ आणि आठ वाजता आपले टाईम झाला ते बैसले लेवायला जावाना. तर ते मालक चालनात बाया लेवाले.
आणि इकडे आमनं वेफरनं काम चालू होतं. तर ते गयात मालक बाया लिहावाले. आता पाच मिनिटामा बाया ये जातीन, मग आपलं काम सुरू. तर देखा, काम सुरू होई गया ते. आज दोन जणी येले, दोन जणी रजावर येत आज. आज त्या सुट्टीवर येतस, त्या गावाला गयात आज. तर या काल दिसना पापडे येतस, तर त्या आता पहिले उन्मा टाकानेत आणि नंतर इकडे वेपर्स टाकणार पडतील. आता का वेपर्स शिजायला जाते आपला मस्त. आता वेपर आपले रॅकवर टाकणार जाते एक एक करीसनी उन्मा. आता का आपण पहिले आता हे बटाटा टाकला होता शिजाले चकलीसाठी आणि तिकडे वेपर शिजी राहणार साईडले. आता आपण या बटाटा काढीला आणि थंड पाण्यामध्ये टाक दिला, कारण यांनी साल काढा निशी आपली. साल काढून मग ती चक्कीवर दळीसनी त्यांनी चकली करणे आपल्याला मस्त. तर देखील या मंडळी सोन इकडे आता वेपर्स टाकणं सुरू आहे. आता मी तुम्हाला समोरला कॅमेरा मी देखाडस. तर का इकडे रॅक बनवला असा मस्त. आता या रॅकवर आपला वेपर टाकणं सुरू आहे काम आणि एकदम एक नंबर क्वालिटी येईल मस्त. असा एक एक करीसन पसरावं लागतंस. भरपूर ताई माई म्हणतीस भलता भाव शे ताई वेपरना. तर वेपरना भाव असा ठरायला रास आमनावाला की आपली मजुरी बी निघायला पाहिजे. आपण जर बटाटा आणला असताना सुद्धा पैसा त्यांना ॲड केला राहतस, भाडंसुद्धा त्यांना ॲड करेल रास. आणि आता या एक एक वेपर टाकणं आहे तर याला भरपूर वेळ लागत असा. तवय तो आम्ही वेपर्सना भाव ठरायला रास. तर आता अशा प्रकारे पूर्ण वेपर्स ते आपल्या असा पसरावा नाही ते. आता ताईन ते वेपर टाकतेस तोपर्यंत मी आता चकलीनं तयार करत जाते.
तर देखा, असं पीठ तयार आहे आपलं साबुदाणा बटाटा चकलीसाठी. आणि एकदम काचनागत चमकी राहणं मस्त, एकच नंबर पीठ तयार होईल आज. ते आम्ही चकल्या देखातच तुमले आते. तर देखा, ते समोर चकल्या पाडाई राहणार ते. आणि इकडे आपला जे वेपर सकाळीच टाकेल, देखा, एक नंबर वेपर्स व्हायले तस मस्त. वेपर पटकन कोरडावी जातस, एक दिवस मस्त वेपर सुकाई जातस. आणि इकडे मी साबुदाणा आणि बटाटा मिक्स असे पापडनी रेसिपी टाकेल होती. मग इकडे असं पापड बनाले तस मी. आणि इकडे आता मालता मावशी आणि उषाताई चकल्या तयार करणार आते. आता पूर्ण आता चकल्या मी अशाच तयार करायला जाते. तर आज व्हिडिओ तुम्हाला कसा वाटणार कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर मना चॅनल नवीन असाल तर मना चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि मना चॅनलला सपोर्ट करा. पुढला व्हिडिओ आपण लवकरच भेटू, तोपर्यंत राम राम.